सार्वजनिक गणपती उत्सव दोन हजार चोवीसच्या अनुसरून akole पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणपती उत्सव मंडळं, त्याचप्रमाणे पोलीस पाटील, सरपंच, शांतता कमिटी सदस्य यांची बैठक आज रोजी या ठिकाणी घेण्यात आली. या बैठकीमध्ये प्रशासनाच्या वतीनं सर्व मंडळांना, शांतता कमिटी सदस्यांना विविध सूचना देण्यात आल्या. त्याचप्रमाणे त्यांचे जे काही सजेशन्स आहेत ते देखील ऐकून घेण्यात आले. सर्व मंडळांना प्रशासनाकडून असं आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी काही रितसर परवानगीची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घ्यावी. त्याशिवाय जे काही जागा असणार आहेत आपल्या स्थापनेसाठीची जागा, ही जागा वादग्रस्त नसेल या दृष्टीनं जागा निवडावी आणि त्या ठिकाणी श्रींची स्थापना करावी. त्याशिवाय त्या ठिकाणी कोणताही आक्षेपार्ह देखावा लागणार नाही, आक्षेपार्ह बॅनर लागणार नाही याची खबरदारी घ्यावी. त्याचप्रमाणे दहा दिवस जे काही स्थापना असणार आहे त्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडणार नाही या दृष्टीनं आपले स्वयंसेवक त्या ठिकाणी नेमावे. पोलीस प्रशासनाचे कर्मचारी, अंमलदार तसेच अधिकारी देखील सातत्याने या मंडळाच्या ठिकाणी भेटी देणार आहेत आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं काही सूचना असतील त्या करणार आहेत. विसर्जनाच्या दरम्यान देखील जे विसर्जन आहे ते दिलेल्या ठरवून दिलेल्या मार्गाने व्हावं, ठरवून दिलेल्या वेळेत व्हावं आणि विसर्जनाच्या दरम्यान देखील मंडळांनी जी काही आवश्यक खबरदारी आहे ती घ्यावी. पोलीस प्रशासनाकडून देखील जे काही विसर्जनाचे ठिकाणं आहेत त्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त नेमण्यात येणार आहेत. एम एस सी बी आहे, पी डब्ल्यू डी आहे, नगरपालिका, नगरपंचायत आहे यांच्या वतीनं देखील ज्या ज्या काही खबरदारी घेणं आवश्यक आहे त्याच्या सूचना संबंधित विभागांना आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की अकोलेमधील हा उत्सव हा शांततेमध्ये आणि परंतु उत्साहामध्ये साजरा होईल.
अ, साहेब, तुमची बदली झाली, गेले अनेक वर्ष अ, संगमनेर विभागात काम केलं, काय भावना आहेत?
नक्कीच मागील सव्वा वर्षापासून संगमनेर उपविभागामध्ये एस डी पी ओ म्हणून आम्ही काम केलेलं आहे. या कार्यकालामध्ये जे काही महत्त्वाचे क्राईम रिलेटेड काम आहे ते तर आपण केलंच, परंतु क्राईमच्या पलीकडे जाऊन देखील ज्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या करणं आपल्याला शक्य आहे ते आपण केलं. जास्तीत जास्त नागरिकांच्या भेटी घेणं, गाव भेटी घेणं, गाव पातळीपर्यंत किंवा शाळा कॉलेजेसमधून अवेअरनेस करणं या दृष्टीनं नक्कीच चांगला प्रयत्न आपण केलेला आहे. त्याशिवाय संगमनेरमधील किंवा परिसरातील जे काही अवैध कॅफे बंद करण्याच्या दृष्टीनं सुद्धा ज्या काही कायदेशीर कारवाई आहेत त्या आपण केलेल्या आहेत. अशा कॅफे चालकांना आपण पोक्सोसारख्या गुन्ह्यांमध्ये देखील सह आरोपी केलेला आहे आणि त्यामुळे कॅफेंवर, बेकायदेशीर कॅफेंवर नियंत्रण मिळवण्यात आपण पोलीस अधिकारी अंमलदारांनी केलेली आहे. या सर्व इथल्या माझ्या कार्यकालावधीमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक ओला सर, अपर पोलीस अधीक्षक कलू बर्मे सर यांचंही सहकार्य लाभलेलं आहे. नक्की जे काही नवीन अधिकारी या ठिकाणी येतील ते याहीपेक्षा अधिक स्टँडर्ड काम कसं करता येईल या दृष्टीनं कामकाज करतील. आपल्या सर्वांचं, पत्रकार बांधवांचं देखील यामध्ये खूप सहकार्य लाभलं. आपल्या सर्वांनाही खूप खूप शुभेच्छा. Thank you. सार्वजनिक गणपती उत्सव दोन हजार चोवीसच्या अनुसरून akole पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणपती उत्सव मंडळं, त्याचप्रमाणे पोलीस पाटील, सरपंच, शांतता कमिटी सदस्य यांची बैठक आज रोजी या ठिकाणी घेण्यात आली. या बैठकीमध्ये प्रशासनाच्या वतीनं सर्व मंडळांना, शांतता कमिटी सदस्यांना विविध सूचना देण्यात आल्या. त्याचप्रमाणे त्यांचे जे काही सजेशन्स आहेत ते देखील ऐकून घेण्यात आले. सर्व मंडळांना प्रशासनाकडून असं आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी काही रितसर परवानगीची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घ्यावी. त्याशिवाय जे काही जागा असणार आहेत आपल्या स्थापनेसाठीची जागा, ही जागा वादग्रस्त नसेल या दृष्टीनं जागा निवडावी आणि त्या ठिकाणी श्रींची स्थापना करावी. त्याशिवाय त्या ठिकाणी कोणताही आक्षेपार्ह देखावा लागणार नाही, आक्षेपार्ह बॅनर लागणार नाही याची खबरदारी घ्यावी. त्याचप्रमाणे दहा दिवस जे काही स्थापना असणार आहे त्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडणार नाही या दृष्टीनं आपले स्वयंसेवक त्या ठिकाणी नेमावे. पोलीस प्रशासनाचे कर्मचारी, अंमलदार तसेच अधिकारी देखील सातत्याने या मंडळाच्या ठिकाणी भेटी देणार आहेत आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं काही सूचना असतील त्या करणार आहेत. विसर्जनाच्या दरम्यान देखील जे विसर्जन आहे ते दिलेल्या ठरवून दिलेल्या मार्गाने व्हावं, ठरवून दिलेल्या वेळेत व्हावं आणि विसर्जनाच्या दरम्यान देखील मंडळांनी जी काही आवश्यक खबरदारी आहे ती घ्यावी. पोलीस प्रशासनाकडून देखील जे काही विसर्जनाचे ठिकाणं आहेत त्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त नेमण्यात येणार आहेत. एम एस सी बी आहे, पी डब्ल्यू डी आहे, नगरपालिका, नगरपंचायत आहे यांच्या वतीनं देखील ज्या ज्या काही खबरदारी घेणं आवश्यक आहे त्याच्या सूचना संबंधित विभागांना आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की अकोलेमधील हा उत्सव हा शांततेमध्ये आणि परंतु उत्साहामध्ये साजरा होईल.
अ, साहेब, तुमची बदली झाली, गेले अनेक वर्ष अ, संगमनेर विभागात काम केलं, काय भावना आहेत?
नक्कीच मागील सव्वा वर्षापासून संगमनेर उपविभागामध्ये एस डी पी ओ म्हणून आम्ही काम केलेलं आहे. या कार्यकालामध्ये जे काही महत्त्वाचे क्राईम रिलेटेड काम आहे ते तर आपण केलंच, परंतु क्राईमच्या पलीकडे जाऊन देखील ज्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या करणं आपल्याला शक्य आहे ते आपण केलं. जास्तीत जास्त नागरिकांच्या भेटी घेणं, गाव भेटी घेणं, गाव पातळीपर्यंत किंवा शाळा कॉलेजेसमधून अवेअरनेस करणं या दृष्टीनं नक्कीच चांगला प्रयत्न आपण केलेला आहे. त्याशिवाय संगमनेरमधील किंवा परिसरातील जे काही अवैध कॅफे बंद करण्याच्या दृष्टीनं सुद्धा ज्या काही कायदेशीर कारवाई आहेत त्या आपण केलेल्या आहेत. अशा कॅफे चालकांना आपण पोक्सोसारख्या गुन्ह्यांमध्ये देखील सह आरोपी केलेला आहे आणि त्यामुळे कॅफेंवर, बेकायदेशीर कॅफेंवर नियंत्रण मिळवण्यात आपण पोलीस अधिकारी अंमलदारांनी केलेली आहे. त्या सर्व इथल्या माझ्या कार्यकालावधीमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक ओला सर, अपर पोलीस अधीक्षक कलुबर्मे सर यांचंही सहकार्य लाभलेलं आहे. नक्की जे काही नवीन अधिकारी या ठिकाणी येतील ते याहीपेक्षा अधिक स्टँडर्ड काम कसं करता येईल या दृष्टीनं कामकाज करतील. आपल्या सर्वांचं, पत्रकार बांधवांचं देखील यामध्ये खूप सहकार्य लाभलं. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Sai दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.